नमस्कार, आपण बघत आहात Maha News 7 करिता मी नंदिनी बर्वे. वळूया आजच्या खास बातमीकडे. भारताच्या सीमेजवळील नेपाळच्या 12 जिल्ह्यात तणाव पुन्हा वाढला आहे. CPN UML कार्यकर्त्यांशी झालेल्या संघर्षानंतर GenG आंदोलनकर्ते सलग दुसऱ्या दिवशी रस्त्यावर उतरले. ताज्या संघर्षात 6 पोलिसांसह 10 जण जखमी झाले आहेत. परिस्थिती बिघडू नये म्हणून प्रशासनाने दुपारी 1 ते रात्री 8 वाजेपर्यंत संचारबंदी लागू केली. सिमरा चौकात मोठ्या संख्येने निदर्शक जमल्यावर पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये चकमक झाली. संचारबंदीचे उल्लंघन होताच पोलिसांनी अश्रुधुराचे नळकांडे फोडले आणि हवेत गोळ्या झाडल्या. निदर्शकांनी दगडफेक केल्याने 6 पोलीस जखमी तर 4 GenG आंदोलनकर्ते हे जखमी झाले आहेत. 19 नोव्हेंबरच्या संघर्षातील आरोपींना अटक न केल्याचा आरोप करून आंदोलनकर्ते संतापले आहे. बुधवारी CPN UML नेत्यांच्या आगामी कार्यक्रमांमुळे तणाव आणखी वाढला. Bureau report, Maha News 7.